भुवनामध्ये कीर्ती होईल. कशामुळं कीर्ती होईल? जर रामाची सीता रामाला अर्पण केली तर या ठिकाणी असणारा कुणालाही ते असणारा जन्म मरणाच्या चौऱ्याऐंशी लक्ष होणे फेरीमध्ये अडकायची गरज राहणार नाही. तो एवढा दयाळू आहे राम, त्याच्या कृपा आशीर्वादानं सर्वांना अक्षय आणि अमर असं असणारं स्थान मिळेल आणि या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून बाहेर निघण्याची ताकद किंवा बाहेर पडण्याचा मार्ग एकच आहे आणि तो म्हणजे रामाची सीता रामाला अर्पण करावी ही विनंती कुणी अतिकायनं राजा रावणाला केलेली आहे.
ऐसे स्वहिताचे उत्तर स्वयं मानी दशशिरा प्रधान मानिती कुमार मरणातुर उन्मादे.
आव असा असणारा स्वहिताचा सर्व मार्ग त्या ठिकाणी राजा रावणाला सांगितला, पण राजा रावण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. कुमार आणि प्रधान, राजा रावणाची मुलं आणि प्रधान या सर्वाच्या जीवावर राजा रावण उठलेला, हा कुणालाही जिवंत ठेवणार नाही. यांना जर ऐकलं सगळ्याच्या जीवाचं रक्षण होईल, सगळ्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून मुक्त होण्याची ताकद मिळेल, कुणाला कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही. पण राजा रावणाला ही गोष्ट मान्य नाही. काय होतंय पुढं?
मद्योन्मत्त धनोन्मत्त बळोन्मत्त राज्योन्मत्त अतिगर्वे गर्वोन्मत्त कंचोन्मत्त मरणार्थी.
मरणार्थी, मरणासाठी हा असणारा उन्मत झालेला आहे. बळानं उन्मत झाला, गर्वानं उन्मत झाला, धनानं उन्मत उन्मत झाला आणि मद्यानंही त्या ठिकाणी असणारा तो उन्मत झालेला आहे. त्याला कुठल्याही गोष्टीची असणारी काळजी, कुठल्याही गोष्टीचा विचार करण्याची क्षमता राजा रावणाची राहिलेली नाही. हा
पतंग दीपाते झडपिती जळोनी स्नेही बुडती तरी मागील झडप घेती देती मरणोन्मत्ती उन्मत्त.
नाथ बाबांनी दृष्टांत दिला त्या ठिकाणी. आती काय विचार करू लागला, राजा रावणाची अवस्था काय झालेली आहे, काय मनस्थिती झालेली आहे. जसं असणारा पतंग दिव्यावर झडप मारतो आणि स्वतःचे पंख जाळून घेतो, तरीही परत परत जोपर्यंत जीव जात नाही तोपर्यंत झडप मारतो, तसा हा राजा रावण रामरूपी दिव्यावर झडप मारू लागलेला आहे. हा स्वतःही मरणार आहे आणि सर्व कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही, हा विचार करू लागलेला आहे.
अभिलाषिता सीता सती विरोधिता श्री रघुपती रावणा मरसी गर्वोन्मत्ती सैन्य संपत्ती गमाविता.
हे राजा रावणा विचार कर, राजा रावणा विचार कर, जर तू रामाची सीता रामाला नाही अर्पण केलीस जर रामाचा विरोध केलास तर तुझ्या गर्वानं तू उन्मत्त झालास, तू तर मरशीलच मरशील, पण सर्व सैन्य त्या ठिकाणी मेल्याशिवाय राहणार नाही. प्रधान मरतील, प्रधानाचे पुत्र मरतील, एवढंच नाही तुझ्या कुळीला दिवा लावायला सुद्धा कोणी राहणार नाही. राजा रावणा हा विचार कर, असं अतिकाया बोलू लागलेला.
रावणा देखता लंके आत, कपीने केला अति आकांत. तेही न माना तुम्ही समस्त, गर्वोन्मत्त मरणार्थी.
ए राजा रावणा, अरे विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. तुमच्या डोळ्याच्या समोर एक असणारा वानर हनुमंत या ठिकाणी आला, सर्व सभेमध्ये तुमचा अपमान केला, तुमची दाढी मिशी जाळली, सर्व लंकेचं दहन त्यानं केलं, एवढी ताकद एका वानरामध्ये आहे. तरीही राजा रावणा कसे तुझे डोळे उघडणार, कसा तुला एवढा गर्व आलेला आहे आणि कशामध्ये उन्मत्त झालास राजा रावणा, विचार कर.
भीड सांडोने बोलिलो कठीण,
वा वा.
या लागी माझे लोटांगण.
हे
क्षमा करावे संपूर्ण बाळ भाषण हे माझे.
पुन्हा हात जोडले राजा रावणाच्या समोर. कुणी ते अतिकायानं, राजा रावणा अरे मी लहान आहे, भावनेच्या भरामध्ये जर काही तुला कठीण शब्द बोलला असेल तर माझे शब्द मला माफ कर आणि या बोलण्यावर मला त्या ठिकाणी असणारा माफ करून टाक. मनामध्ये राग धरू नका. शेवटी तुम्हाला जे करायचंय, जे तुमच्या मनाची इच्छा आहे तेच तुम्ही करणार आहेत, असं अतिकाया बोलतोय.
भीड सांडोनी बोलिलो कठीण, या लागी माझे लोटांगण. क्षमा करावे संपूर्ण बाळ भाषण हे माझे.
तुम्ही राजा, राजाची मर्यादा मी सोडली, भीड सोडून दिली आणि कठीण शब्द तुम्हाला वापरले तरी माझं तुमच्या चरणावर लोटांगण आहे.
स्वहित नायके
एक लहान मूल बोलला असं त्या ठिकाणी समजा आणि मला माफ करा अशी अतिकाया विनंती करू लागलेला आहे.
स्वहित नायके दशानन अतिकायासी आले रुदन. अश्रुपूर्ण झाले नयन, धरोनी मौन राहिला.
अहो अतिकायानं कितीतरी स्वहित राजा रावणाला सांगितलं, कितीतरी विनंती केली, कितीतरी असणारा बोध केला, पाठीमागचं सांगितलं, काय काय घडलं सांगितलं, याच्या तरी विचार कर असं सांगितलं, पण राजा रावण ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही. त्यावेळेस अतिकायाचं मन भरून आलेलं आहे त्या ठिकाणी, अंतकरण भरून आलं, शब्द मुखावाटा निघाला, डोळे पाणावले गेले, मौन धारण केलं आणि शांत बसलेला अतिकाया काय होतंय पुढं.
खपावेल निज माता ऐशिया बोलाची कथा.
येऊन दिच वाक्पथा ती मौनता राहिला.
अति मौन धारण केलं कुणी अतिकायानं, कुठलाही शब्द मुखावट काढला नाही की जी मी बोललो त्याचा असणारा विरोधार्थी त्या ठिकाणी होईल आणि राजा रावण भर सभेमध्ये मला मारल्याशिवाय सोडणार नाही, हे अतिकायाला माहिती होतं. ज्यांनी ज्यांनी राजा रावणाला उपदेश केला त्यांना त्यांना राजा रावणानं मारलं ना, इथून पाठीमागं हाकालून दिलं ना, मग ह्याच असणारा मलाच का सोडणार आहे, मला सोडणार नाही असाही मनाच्या ठिकाणी विचार केला आणि मौन धारण केला. अतिकायानं काय होतंय,
ऐकोन अतिकायाचे वचन जीवी खोचला दशानन. इंद्रजित आणि खोचले प्रधान प्रतिवचन म्हणाला ते.
शब्द अतिकायाचे कठोर होते पण सत्य असे असणारे शब्द होते. ते शब्द अतिकायाचे राजा रावणानं ऐकले, विचार केला, मनाच्या ठिकाणी खोचला गेला. हृदयाला लागणारे शब्द होते राजा रावणाच्या हृदयाला ते शब्दही लागले, पण मोह होता कुणाचा, लोभ होता, स्त्री लोभ होता आणि त्याच्यामुळे त्यानं तोही अपमान सहन केला. इंद्रजितही मनाच्या ठिकाणी विचार करू लागला, काय चाललंय हे, अतिकायाने जे सांगितलं त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं खोटं नाही, हे सत्य आहे, पण काय करावं, सत्य पुढे शानपणा चालणार नाही, माझा बाप ऐकणार नाही. हाही विचार इंद्रजितानं केला, तोही शांत राहिला. प्रधानानंही विचार केला, अतिकायानं जे सांगितलं ते खरंय, आपला मृत्यू या ठिकाणी डोळ्याच्या समोर दिसू लागलेला आहे, त्यानं जे सांगितलं राज्याच्या हितासाठी सांगितलं, आपल्या जीवाच्या त्या ठिकाणी रक्षणासाठी सांगितलं, पण हा रावण ऐकणार नाही. हा विचार कुणी केला, त्या प्रधानानंही केला. शांत राहिले. काय होतंय पुढं,
एका जनार्दना शरण श्रोत्या वक्त्या पडले मौन. सुंदरकांड झाले संपूर्ण श्री जनार्दन निज कृपा.
नाथ बाबांनी आपल्या गुरुला शरण जाऊन सांगितलं, सुंदरकांड हे असणार पूर्ण झालेलं आहे. सुंदरकांडाच्या शेवटी अतिकायानं राजा रावणाला उपदेश करण्याचा प्रयत्न केला, पण तो राजा रावणावर जो उपदेश केला पालत्या गाड्यावर पाणी भरल्यासारखं आहे. तो कुठल्याही प्रकारचं त्याला तो मान्य नाही किंवा त्यानं त्याच्यावर विचार केला नाही. जरी हृदयाच्या ठिकाणी खोचला असेल, दुःखी अंतःकरण झाला असेल, पण त्याचा मोह त्याला त्या ठिकाणी आवरत नाही. असं या असणाऱ्या सुंदरकांडाच्या शेवटी त्या ठिकाणी संवाद झाला आणि सुंदरकांड संपल्या गेलेले आहे.
घेवणी वाळीचे बळखंड
वा वा.
सुग्रीवा राज्य झाले प्रचंड.
ए!
कपी सैन्यवान आणि उदंड सुंदर कांड संपविले.
मग सुंदरकांडामध्ये काय झालं? वाली आणि सुग्रीवाची भांडणं होती. वालीला मारलं, सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य त्या ठिकाणी असणारं दिलं, सर्व वानर त्या ठिकाणी असणारे जमवले आणि लंकेकडे प्रभू रामचंद्र निघाले. हा
सीता शुद्धीची चाडा वानरे वनी देवोनी झगडा हे मविवरी घेवोनी झाडा सुंदर कांडा संपविले.
वा वा. ए! मग सीतेच्या सुटीसाठी वानराचे वीर निघाले. वीराचा असणारा प्रमुख हनुमंत तो त्या ठिकाणी त्या हेमलतेपाशी विवरामध्ये आला. विवराचा त्या ठिकाणी झाड झडता घेतला. वानराला कितीतरी भूक लागली होती, त्या विवरामध्ये आले आणि आल्याच्या नंतर त्यांचं असणारं मन प्रसन्न झालं, आत्म्याला समाधान लाभलं, कारण त्या ठिकाणी त्यांना खायला प्यायला मिळालं. त्या हेमलतेचा उद्धार हनुमंतानं केला आणि सुंदरकांड संपविले.
देवनी समुद्री गडाडा वानरी प्राण देता पुढा संपत्ती भेट कडा सुंदर कांडा संपविले.
वा वा. ए! तिथून पुढे वानराचे वीर आले. सीतेचा शोध लागत नाही म्हणून चिंतेच्या त्या ठिकाणी विळख्यामध्ये सापडले. त्या चिंतेमध्ये एवढे आतुर झाले, वानराने विचार केला, अरे सीता तर सापडत नाही, रामाचं कार्य होत नाही, जिवंत राहून काय करायचे, वापस जाऊन कुणाला काय सांगावं. म्हणून समुद्राच्या कडेवर आले. सर्वांनी विचार केला, या समुद्रामध्ये उड्या मारायच्या आणि आपल्या जीवनाचं त्या ठिकाणी जीवन संपवायचं. एवढ्यामध्ये संपत्ती आला आणि संपत्तीने काय मार्ग त्या ठिकाणी वानराच्या वीरानं आणि हनुमंताला सांगितला आणि सुंदरकांड संपवले.
सीता शोधन धड पुढा समुद्र उल्लंघोनी हनुमान गाढा करणी शोक बनाऊ पाडा सुंदर कांडा संपविले.
वा वा. हे! संपत्तीने हनुमंताला सांगितलं, हा चारशे कोसाचा समुद्र आहे, समुद्राच्या पलीकडे राजा रावणानं सीतेला नेलेलं आहे. हा.